शिक्षा झाली याचा परिणाम महाराष्ट्रभर होईल आणि नक्कीच समस्त कोळी आदिवासी डोकरे कोळी मल्लार महादेव कोळी भेटून होतील रस्त्यावर उतरतील कारण वेळोवेळेचा आमदार किती दिवस सहन करणार आम्ही जय हिंद जय वन आज आमच्या धुळे जिल्ह्यातील धुळे तालुक्यातील आर्नी गावामध्ये आजच्या आमचे हे जे समस्त आदिवासी मुसलमान बांधव इथं न्याय मागण्यासाठी आलेले जिल्हाधिकाऱ्यांकडे कारण आम्ही आदिवासी टोकरे टोळी असताना देखील आर्मी गावामध्ये आदिवासींनी खोट्या कंप्लेंट केल्यामुळे अॅट्रॉसिटीचे गुन्हे आमच्या आदिवासी टोकरे टोळींवर दाखल झालेले ज्यावेळेस डिसेंबर महिन्यामध्ये आमच्या आम या कोळी ताई आहेत ता, सोनवणे ताई यांच्यावर समोरच्या पार्टीवाल्यांनी फक्त केवळ घरकुलाची जागा बळकावण्यासाठी परंतु गावातील सरपंच पोलीस पाटील तसेच गावातील प्रतिष्ठित गोष्टींनी मत केल्यामुळे त्यांनी विनंती केल्यामुळे गावाचं प्रकरण बाहेर जाऊ द्यायचं नाही आपण इथं आपसात मिटून टाकू त्यामुळे

टोकरी पोळी जमात बांधवांची मागणी आहे आणि जर आमची मागणी मान्य नाही झाली आमच्या जर बांधवांना अॅट्रॅसिटीच्या अंतर्गत खोल्या गुन्हा अंतर्गत जर शिक्षा झाली तर याचा पर...